रामकृष्ण हरिमाऊली. आज श्रावण महिन्यातील पवित्र अशा प्रकारचा पहिला सोमवार आहे. या सोमवार निमित्त सर्व रामभक्तांना शुभेच्छा देतो. सर्वप्रथम आमचे आद्य गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्त परायण मारुती महाराज काणेगावकर यांच्या कृपा आशीर्वादानं मला आज या पारमार्थिक क्षेत्रामध्ये जागा प्राप्त झाली आणि माझ्या सर्व गुरुवर्यांना वंदन करून मी ज्या वेळेस रामायण सांगायला सुरुवात केलं त्यावेळेस अनेक दिग्गज वाचक प्रवचक माझ्या सानिध्यामध्ये आले, माझ्या सहवासामध्ये आले आणि त्यांनी मला माझ्या हाताला धरून पुढं नेलं. त्यामुळे पारमार्थिक क्षेत्रामध्ये यश संपादन या ठिकाणी होऊ लागलेलं आहे. हा यश म्हणजे आमच्या गावातील सर्व लहान थोर मंडळी, विशेष अशा प्रकारचा उल्लेख करावा असा वाटतो की मड्डी सलगरमधील जे काही रामभक्त आहेत, लहान थोर आहेत, सर्वांनीच मला प्रोत्साहित केलं आणि पारमार्थिक क्षेत्रामध्ये पाऊल टाकण्यास भाग पाडले. आणि आज या गावच्या पूर्ण आशीर्वादामुळेच मी इथपर्यंत प्रवास करू शकलो. मी आज नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये रामायण निरूपणकार म्हणून मी या ठिकाणी बरेच ठिकाणी गेलो. ज्या ज्या ठिकाणी मी जाईल त्या त्या ठिकाणी थोडी मला कमतरता वाटली की नवीन तरुण युवक वर्ग नुकतंच रामायण सांगण्यासाठी सुरुवात केलेली आहे. माझ्या मनाच्या ठिकाणी असा विचार आला की आपण जगाचं काहीतरी देणं आहे, जगासाठी काहीतरी केलं पाहिजे, धर्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, हा विचार माझ्या मनामध्ये आला. आणि तो विचार घालणारा माझा सद्गुरू मारुती महाराज, विचार घालणारे महाब्रह्मांडाचे मालक प्रभू रामचंद्र यांच्या कृपा आशीर्वादानं विचार या ठिकाणी आला आणि विचारानं काहूर माजवलं की तू काहीतरी जगाचं देणं आहे, जगासाठी काहीतरी केलं पाहिजे, असं मला माझं मन बोलू लागलं. त्यावेळेस विचार केला की आपण श्री एकनाथ भावार्थ रामायण या भावार्थ रामायणामधील प्रत्येक अध्याय बालकांड ते उत्तरकांडापर्यंत सर्व अध्यायाचं निरूपण करावं, प्रत्येक अध्यायाचा अभ्यास करावा आणि तो अभ्यास करून कथेत रूपांतर करावं आणि कथेत रूपांतर करून या नवीन जी काही होतकरू प्रवचक आहेत, निरूपणकार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवावं असा विचार माझ्या मनाच्या ठिकाणी आला. आणि एक महिन्यापूर्वी मी सुरुवात केली. सुरुवातीला बालकांडाचा विषय एकूण सत्तावीस अध्याय, सत्तावीस अध्यायापर्यंत प्रत्येक ओबीचा संदर्भ घेऊन कथा तयार केली आणि कथेचं जे काय ध्वनिमुद्रित माझ्या मारुती सोमवंशी यूट्यूब चॅनेलवर पाठवलं. ज्यावेळेस मी यूट्यूब चॅनेलवर पाठवत असताना मला अनेक रामभक्तांनी कमेंट केलं. कमेंट करून महाराज तुम्ही ही जी काही रामायणाबद्दलचा जो काही विषय आहे तो विषय तुम्ही जगापुढे समोर ठेवलेला आहे आणि हा जो काही उपक्रम आहे तो उपक्रम अगदी चांगला आहे अशा प्रकारचा प्रतिसाद मला या ठिकाणी मिळू लागला आणि मला पुन्हा एकदा भरारी निर्माण झाली. आणि आज सोमवार दिवस हा अतिपवित्र आहे, त्या निमित्तानं आपल्या संग हितगुज करावं म्हणून हा व्हिडिओ बनवलं. मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की प्रत्येक अध्यायाचं मी निरूपण करून कथा तयार करणार आहे आणि कथा तयार करून युट्यूबला टाकणार आहे. वास्तविक पाहता आता श्रावण महिन्यामध्ये गावोगावी रामायण, हरिविजय, भक्तिविजय, नवनाथ अनेक ग्रंथ या ठिकाणी लागणार आहेत आणि या ग्रंथाचं निरूपण करण्यासाठी मला अनेक निमंत्रण या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. तेणे करून अयोध्याकांडाचा जो विषय आहे तो विषय मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, रोज एक टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु यदा कदाचित मला जर बाहेर गावाला निरूपण करण्यासाठी जावं लागलं तर थोडाफार उशीर होणार आहे. तरी सुद्धा माझा एक हेतू आहे की बालकांड ते उत्तरकांडापर्यंत सर्व अध्यायाचं निरूपण कथारूपेत सादर करायचा. त्या अनुषंगानं माझा वाटचाल या ठिकाणी चालू आहे.
आणि हे प्रयत्न करणारा हा वैकुंठाचा मालक, ब्रह्मांडाचा मालक प्रभू रामचंद्र आहेत आणि माझे गुरुवर्य हरिभक्त परायण मारुती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी होणार आहे. मला एवढंच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण रोजच माझे रामायणाबद्दलचे जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. याचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनाचं कृत कल्याण करून घ्यावं. पुनश्च एकदा मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. जय श्रीराम, जय श्रीराम.